नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव, अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? अमर है, अमर है. नवी
पोलिसांचा बंदोबस्त बघू शकता, सगळे का पोलीसच आहेत सगळे का. हा, जाम पोलीस आहेत. मागं पण त्या बाजूला जाम आहेत पोलीस.
जर नाव दिलं नाही, त्याप्रमाणे नेपाळमध्ये घडलं नेपाळमध्ये, त्याप्रमाणे इथली जनता या सरकारला सोडणार नाही. हा आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे.
साहेबांचा नाव द्या नाही तर तुमचे मारू खुटे.
आता आपण चाललेलो आहोत चिचपाडा येथे. बाल्या मामा भिवंडीवरनं तर कार रॅली घेऊन येते आपल्याकडे.
तर आता आम्ही पण चाललो रॅलीमध्ये सामील होण्यासाठी. तर आम्ही का चाललो याच्या मागं पण कारण आहे. इथं एअरपोर्टला आपल्या इथं दिबा पाटील साहेबांचाच नाव लागासाठी म्हणून चाललो आम्ही.
दिबा पाटलांचाच नाव लागला पाहिजे. जय दिबा.
तर जय देवा.
थोड्याच अंतरावर आपल्या साहेब तिथे त्यामुळे MIC साहेबांचं या ठिकाणी आदरांजली आपल्याला व्हायचं आहे.
या.
त्यामुळे आपण सर्वांनी एकत्र येऊन आपण या ठिकाणी आपल्या साहेब खासदार साहेब आहे.
दिबा पाटील साहेबांचा, दिबा पाटील साहेबांचा, साहेबांचा नाव द्या नाही तर तुमचे मारू खुटे. दिबा पाटील साहेबांचा, भूमिपुत्र आगे बढ़ो, भूमिपुत्र आगे बढ़ो.
काय दादा, कसं आहे? बरं आहे ना?
तुमचं मनापासून हार्दिक स्वागत. शिरीष भाऊ थोरात, तुमचंही मनापासून हार्दिक स्वागत. जमलेल्या सर्व भूमिपुत्रांचे मनापासून हार्दिक स्वागत. भूमिपुत्र एकजुटीचा, भूमिपुत्र एकजुटीचा.
अमर रहे, अमर रहे.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
या ठिकाणी स्वागत आहे. संतोष दादा केणी यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत आहे. या ठिकाणी स्टेजवर कोणी गर्दी करू नये, सर्वांना विनंती आहे, कार्यकर्त्यांनी समजून घ्या. अमर है, अमर है. खासदार बाले मामे आओ आगे बढ़ो, खासदार बाले मामे आओ आगे बढ़ो. हा आवाज कुणाचा? भूमिपुत्रांचा. हा आवाज कुणाचा? हा आवाज कुणाचा? अमर है, अमर है. नवी या ठिकाणी स्वागत आहे होत आहे. आगरी कोळी करणी संघटनेच्या वतीने सुद्धा या ठिकाणी स्वागत होत आहे.
तर मित्र, दिबा पाटील यांना मानवंदना देण्यासाठी आपण जी कार रॅली काढली आहे, ज्याचे अध्यक्ष, ज्यांच्या नेतृत्वाखाली सन्माननीय सुरेशजी म्हात्रे साहेब आणि त्यांच्या सोबत आलेल्या तमाम त्यांच्या सहकाऱ्यांचं या पुण्यभूमीमध्ये मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सुस्वागतम. सन्माननीय राजूदादा पाटील, बबनदादा पाटील हेही मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत.
आता सगळे फाट्यावालेले आहेत, बघू शकता. फाट्यावर जाम झाल्या गाड्या आणि मागं पण जाम आहेत. तर आता फाट्यावाले सगळी बच्च. तर आता रॅली गेलेली आहे घराजवळची. बघा सगळे आहेत गॅलरी, सगळे आहेत इथं थांबले न कौशे. चला आता सरळ जाव, सरळ जाव डायरेक्ट आपण आता लास्ट पर्यंत. चला तर हा इथं सगळे करत थांबले, दाखवतो थांबा तुम्हाला. आहेत बघा, इथं आहेत बघा. हा आलो भाऊ, आलो. इथं थांबले सगळे का जाम गाड्या आहेत आणि पुरा पण गेलेला आहे. हे बघा, येताय ते सगळे पुन्हा. चला तिकडे पोलिसांचा बंदोबस्त बघू शकता. सगळे का पोलीसच आहेत सगळे का. हा, जाम पोलीस आहेत. मागं पण त्या बाजूला जाम आहेत पोलीस. ना आता पण आली ना सगळी आपली गावची. आली आली गाड्या आली. जय जासई गावामध्ये पोहोचलेलो आहोत आता. आता सगळी गाड्या, हा गाड्या आलेल्या आहेत सगळ्या. आता चालल्या तिकडं ग्राउंड वर. हा रॅली आली भिवंडीवरनं चालल्या ना सगळ्या गाड्या तिकडं आतमध्ये पार्किंग आहे तिकडं आणि तिकडंच आहे मोर्चा. पाऊस नावासाठी बघा चिखलांची चालली लोका तिथं समोर आहे. काय चला आता हॉलमध्ये चल, आतमधून जाऊ. चला आता आतमधून जाऊ.
अमर रहे. घेतल्याशिवाय अरे कोण म्हणजे देणार नाही. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? दिबा पाटील साहेब अमर रहो.
हा रॅलीसाठी आले ना सगळी.
आणि आमचा कॅटरस आहे, त्याच्यात 5000 यांचा जेवणाची आम्हाला ऑर्डर दिलेली ती आम्ही जवळ
हा जाऊल्या भाकर <laughs>
400 किलो 450 किलो कोळंबी होती आणि जवळ जवळ भाकरी.
कोलबेन जाऊल्या. चला नाही फॅन मी नाही फॅमिली. कुठलं तुम्ही? भिवंडी का सगळं? काय मग वाटतं नाव येईन का नाही दिबाबाई साहेबांचा? येईल 100% ना. बोला मग आता अजून <laughs> काहीतरी बोला अजून. हा टाकीन मग अजून संध्याकाळचे.
महाराज ज्यांनी ते राखलं ते धर्मवीर संभाजी महाराज, ज्यांनी तुम्हा आम्हापर्यंत हे स्वराज्य कसं टिकलं पाहिजे म्हणून शिक्षण महत्वाचं आहे, म्हणून हे शिक्षण हे तुमच्या आमच्यापर्यंत बहुजनांपर्यंत पोहोचवण्यासाठी ज्यांनी स्वतःचं आयुष्य खर्च केलं असे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले. आणि त्याचबरोबर आपल्या कसणाऱ्या शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, मोलमजुरांना जमिनीचा मालक केलं, कसेल त्याची जमीन हा कायदा आणायला भाग पडला आपल्या रायगड जिल्ह्याचे सुपुत्र नारायण नागू पाटील यांना अभिवादन करून त्याचबरोबर ज्यांनी नारायण नागूंना मोलाचं सहकार्य केलं तेव्हा जाऊन कसेल त्याची जमीन कुळ कायदा अस्तित्वात आला, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही विनम्र अभिवादन करून आणि ज्यांचं नाव विमानतळाला लागलं पाहिजे अशा महान विभूती, आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान लोकनेते दिबा पाटील साहेब यांना वंदन करून आजच्या प्रास्ताविकेला मी सुरुवात करतोय. कारण की हा अट्टहास कशासाठी चाललेला आहे हे तुम्हा आम्हालाच नव्हे तर संपूर्ण देशाला कळणं गरजेचं आहे. तेव्हाच जाऊन हे विमानतळाला नाव आपण का मागतो हे कळेल. आपल्या सोबत आहे. तर मगाशी मी सांगत होतो की आपले नेते देशव्यापी का आहेत, कसे आहेत.
हा सर्व आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे, जनतेचा भावनेचा प्रश्न आहे, हे आम्ही सर्वांना सांगितलेलं आहे. आणि जर जनतेशी गद्दारी केली, एक बरं झालं तुम्ही आंदोलन केलं, काही लोकांना वाटलं होतं आमच्याशिवाय कोणी करू शकत नाही. मी तिथे हजर आहे. आपले दशरथ दादा यांना पण कारण चालले होते. नाही, आम्ही सांगितलं दशरथ दादांनी प्रत्येक फोरमवर आपली बाजू चांगली मांडलेली आहे, मंत्रालयात मांडली, दिल्लीला मांडली, मुंबईला मांडली, त्याच्यासोबत मी साथीदार आहे. मला एकच सांगायचं शेवटचं, जर नाव दिलं नाही ज्याप्रमाणे नेपाळमध्ये घडलं घडलं नेपाळमध्ये, त्याप्रमाणे इथली जनता या सत्ताधाऱ्याला सोडणार नाही. हा आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे.
सगळी सहभागी झाल्या. प्रत्येक इथं ना त्यांचा राजकारण ना त्यांचा पक्ष, सगळी फक्त आगरी, कुंभी, कराडी, कोली ना तो फक्त कशासाठी तर दिबा पाटील साहेब यांच्या प्रेमाखातर. आमचा लोकनेता दिबा, आमचा लोकनेता दिबा हा आमचा आगरी हिरा आहे. आमचा लोकनेता दिबा हा आमचा आगरी हिरा आहे. विमानतळाला त्यांचंच नाव शोभल, कारण आमचा नेताच खरा आहे. विमानतळाला स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं नाव देण्यात यावं यासाठी आम्ही भूमिपुत्र आमच्या मतावर ठाम आहोत. यासाठी आम्ही आमचे भूमिपुत्र आमच्या मतावर ठाम आहोत. अहो, दिबा पाटलांचं नाव दिला तर आम्ही सगळ्यांचा सन्मान करू. सरकार, दिबा पाटील साहेबांचं नाव दिला तर आम्ही सगळ्यांचा सन्मान करू, नाहीतर आम्ही कोली आगरी उपऱ्यांची कोंबड्यासारखी मान मोडू, उपऱ्यांची कोंबड्यासारखी मान मोडू. दिबा पाटील साहेब म्हणजे नक्की कोण होतोय आपण प्रत्येक जण ऐकत आहे. अरे आमदार खासदार नाही तर प्रत्येक छोट्या छोट्या माणसासाठी लढणारा माझा नेता ना, माझ्यासारखी स्त्री आज इथं उभी आहे तो फक्त दिबा पाटील साहेबांमुळे. म्हणून दिबा पाटील साहेबांचं विमानतळाला नाव देणे ही काय आमची जबरदस्ती नाही. दिबा पाटील साहेबांचा विमानतळाला नाव देणं ही काय आमची जबरदस्ती नाही. लोकनेते आहेत ते आमचे, लोकनेते आहेत ते आमचे. ह्यो तर आमचा हक्कच आहे. अरे आम्ही आगरी कोली कवा भीक मागत फिरत नाही, आम्ही आगरी कोली कवा भीक मागत फिरत नाही. पहिल्यांदा आमचा समाज टिकून राहावा म्हणून सरकारकडे काहीतरी मागणी करत आहोत. ती फक्त विमानतळाला नाव आहे, ती फक्त विमानतळाला नाव आहे. अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी शूर वीरांगना स्त्रीचा पराक्रम बघून त्या कडेला बुरुजाला दिलं हिरकणी हे नाव. वीरांगणी शूर वीरांगणीचा पराक्रम बघून छत्रपती शिवरायांनी दिलं त्या बुरुजाला हिरकणी हे नाव. तर दिबा पाटील पण आमचे शूरच होते ना, मग द्या की आता विमानतळाला बी त्यांचंच नाव. येथे जमलेल्या सगळ्या भावांना बहिणींना माझी विनंती आहे, स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचा विमानतळाला नाव देण्यासाठी आपण जो विडा उचलले ना तो थांबता कामा नाही, कारण कधीच काय मागत नाही आणि आपण मागल्याशिवाय राहत बी नाही. जर एखादा हट्ट धरला ना तो आपण पुरा केल्याशिवाय मागत नाही. आणि इथं कंच्याही प्रकारचा राजकारण हे समाजाच्या, इथं कंच्याही प्रकारचं राजकारण नाही, कारण राजकारण हा समाजाची सीडी आहे आणि त्याच समाजाला पुढे नेण्यासाठी आज आपला प्रत्येक नेता आपल्यासाठी उभा आहे. म्हणून जाता जाता एवढंच सांगेल की विमानतळाला नाव फक्त दिबा पाटील यांचंच असेल, विमानतळाला नाव फक्त दिबा पाटील यांचंच असेल, कारण याचा हेतू फक्त एकच आहे, कारण पुढच्या काही हजारो वर्ष माझा आगरी कोली त्या विमानतळावर दिसल, त्या नावाच्या रूपाने त्या विमानतळावर दिसल. जय आगरी, जय कोली.
आवडेल की याच्यामध्ये बाळामामांच्या आव्हानाला सगळ्या पाचही जिल्ह्यातल्या सागरी भूमिपुत्रांनी, सगळ्या संघटनांनी, आमच्या ठाण्याच्या असतील, वसईच्या असतील, पालघरच्या असतील, मीरा रोडच्या असतील, भाईंदरच्या असतील, उरण, पनवेल, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, सगळ्या भागातल्या ज्या पाचही सागरी जिल्ह्यातील, मुंबई असेल, नवी मुंबई असेल, या सगळ्या भूमिपुत्रांनी भरभरून याला प्रतिसाद दिला. त्याच्याबद्दल बाळामामांच्या वतीने आणि आयोजक या नात्याने मी सगळ्यांचं मोठ्या दिलाने अभिनंदन करतो. आभार मानणार नाही की हे आपलं काम आहे, आहे का नाही? त्यामुळे जोरदार अभिनंदन, जोरदार टाळ्या तुमच्या स्वतःसाठी. खास करून जासई ग्रामस्थांचं मी आभार आणि अभिनंदन व्यक्त करीन की जासई गावात जे दिबांचं जन्मगाव आहे, या जासई गावात हा सोहळा झाला पाहिजे. ही जासई गावाची इच्छा त्यांनी पूर्ण केली आणि त्यांच्या इच्छेला मान देऊन तुम्ही सगळे इथपर्यंत आलात. ज्यांनी ज्यांनी या रॅलीसाठी, या मेळाव्यासाठी योगदान दिलंय, हातभार लावले, त्या प्रत्येकाचं मी आयोजकांच्या वतीने आभार मानतो. आभार प्रदर्शन स्वतंत्र होईलच, पण आपला कोणाचं राहून जाऊ नये, आपला घरचा कार्यक्रम आहे, काही राहिलं असेल, चुकलं मागलं असेल तर नक्कीच आम्हाला तुमचं लेकरू समजून क्षमा करा. पण मला इतकंच सांगायचं आहे की हे विमानतळ फक्त नाव नाही आहे, ही आपली अस्मिता आहे. आपला नेता स्थानिक लोकल नाही, तो देशभराचा नेता आहे आणि अशा नेत्याच्या व्यतिरिक्त दुसरं कोणाचंही नाव आपण खपवून घेणार नाही हे दाखवण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. आणि याच्यासाठी आपलं राजकीय काय होईल याची तमा न बाळगता अनेक गेली 15 वर्ष मी अनेक नेत्यांच्या संपर्कात असतो, पण प्रत्येकाला थोडंसं भीती असते, काही गोष्टी खाजगीत बोलतात, काही गोष्टी बोलण्याचं टाळतात. पण मला आनंद आणि कौतुक नक्कीच करायचं आहे. असं नाही की मी त्यांचं विनाकारण कौतुक करतोय, पण या व्यक्तीने, बाळामामांनी फक्त खाजगीत नव्हे तर त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की मी भूमिपुत्रांचा आहे, ते त्यांच्या भाषणात उल्लेख करतीलच, पण भूमिपुत्रांसाठी लढणं मी माझ्या एकट्या भिवंडी मतदारसंघाचं नाही, पाचही जिल्ह्यांचं आहे आणि जे जे माझ्यावरती जबाबदारी असेल ती मी नक्कीच पार पाडेल असं म्हटलंय. जोरदार टाळ्या बाळामामांसाठी, आपल्या भूमिपुत्रांसाठी दोन शब्द पुढे आलेले आहेत. आणि त्याचबरोबर आपला हा टास्क मांडण्याचा मी छोटेखानी प्रयत्न केलेला आहे. पुन्हा एकदा लक्षात ठेवा, दिबा लहान नाही, ते पहिल्या फळीतल्या देशातल्या टॉप 10 जर का काढलं तर त्यात एक नाव असेल ते दिबा पाटील साहेबांचं असेल. त्याच्यामुळे विमानतळाला नाव दिल्याशिवाय आपण शांत राहायचं नाही. जर का सरकारने काही गफलत केली तर त्याच्यासाठी आपल्याला योग्य पद्धतीने योग्य त्याचा समाचार कार्यक्रम करावा लागेल.
साहेब यांच्यावर प्रेम करणारी सर्व जनता आणि सर्व माझ्या बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम बाल्यामामांचं खूप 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 आभार आणि अभिनंदन करेन की ते फक्त लोकसभेत प्रश्न विचारून गप्प बसले नाही, तर त्यांनी जनतेला रस्त्यावर आणलं, याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतोय. आम्ही 5 वर्ष लढा करतो. 4 मे 2020 ला पहिली मीटिंग रासई गावात झाली, 4 मे. आणि आमचे दशरथ दादा अध्यक्ष झाले, मी जनरल सेक्रेटरी. होईल, करू करू, देऊ देऊ. 16 जुलै 2022 ला ठराव केला. पहिला ठराव कोणी केला? उद्धव ठाकरे साहेबांनी केला. नेक्स्ट केला एकनाथ साहेबांनी केला. 3 वर्ष झाली, आम्ही सर्व मंत्र्यांना भेटलो, देऊ देऊ देऊ. अरे द्या ना, आमचं आम्हाला काय ऐकायचं आहे? दिलं काय नाव दिलं, हे आम्हाला ऐकायचं आहे. ज्या दिवशी उद्घोषणा होईल welcome to DB Patil International Airport, त्यावेळी आमच्या मनाला शांती होईल आणि आमचं स्वप्न मिळूया. आणि खऱ्या अर्थानं लढ्याच्या माणसातून दिबा पाटील आयुष्यभर लढे केले, त्यांना लढ्यातून श्रद्धांजली देऊया, एवढंच आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वा, नाही, मला वाटलं फक्त लोकच मला घाबरतायत का, बरंच काय काय घाबरायला लागलंय. सन्माननीय खासदार सुरेशजी म्हात्रे उर्फ बाळ्यामामा म्हात्रे, खरं तर त्या आजच्या दिवसाचे नव्हे तर भविष्याच्या आंदोलनाचे ते जनक म्हणून आज त्यांच्यावर शिक्कामोर्तब केलंय, यासाठी कुणाला कोणाच्या मनात शंका असण्याचं कारण नाही. सन्माननीय खासदार संजयदादा पाटील, की ज्यांच्या वडिलांना आम्ही ऐकलंय या आंदोलनात, दिबा पाटील साहेबांबरोबर आईला आम्ही ऐकलंय आणि ज्यांनी खरं तर मी ह्या सगळ्यांसोबत आता येताना त्यांच्या मनाचा ठाव घेत होतो आणि आमचे राजूदादा म्हणाले की आता नेपाळ 2 होणार.